हाय हॅलो नमस्कार, Madhura's Cook and Creation तुमचं स्वागत. गावरान पद्धतीचे अंडा करी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. याआधी मी अंडा तवा फ्राय, बिर्याणी, अंडा बिर्याणीची रेसिपी दाखवली आहे, तेही तुम्ही पहा आणि करून पहा ती रेसिपी. आता अंडा करी म्हणलं की तर्रीदार झणझणीत अशी किंवा एकसंध होण्यासाठी काय वापरायचं, म्हणजे मी शेवटी एक पदार्थ टाकते त्यामुळे त्याला जाडसरपणा येतो. तो काय टाकते ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं लागेल. त्यासाठी आता करी करीसाठी मी जे वाटण घे करणार आहे ते म्हणजे त्यासाठी काय काय घेते ते पाहूया आपण. आता मी पॅनमध्ये बटर घेतले, बटरनी छान चव लागते करीला म्हणून. आणि मध्यम आकाराचे दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. आपल्याला मिक्सरमधूनच हे वाटण करायचं आहे, त्याच्यामुळे मी उभे चिरून घेतलेले आहेत कांदे. ते लाल होईपर्यंत छान तळून घ्यायचे, कच्चे ठेवायचं नाही, कारण कच्चा कच्चं राहिलं वाटणातला कांदा तर करीला म्हणजे छान चव येत नाही. त्याच्यामुळे लाल होईपर्यंत कांदा तळून घ्यायचा. त्याच्यात मी गावरान दोन चमचे मी तीळ घातले. तिळानी पण करी अशी जाडसर म्हणजे घट्टपणा येतो, त्याच्यामुळे मी तीळ वापरलेत. आता अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे मिक्सरवर बारीक केलं, सु सुकं खोबरे, ती पण छान आता मी परतून घेते लाल होईपर्यंत. मस्त म्हणजे सर्वच असं लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पहा आता कलर छान असा लाल आलेला आहे. ते थंड करायला मी ठेवून देणार आहे. आता पॅनमध्ये मी धने घेणार आहे. ते धने म्हणजे मी सुरुवातीलाच भाजून घ्यायला पाहिजे होतं, पण ते राहिलं म्हणून आता परत मी धने भाजून घेले एक चमचा. आणि बेसन पीठ पण भाजून घेणार आहे, असं कच्चं टाकल्यावर चव यायची नाही म्हणून. आता बेसन पीठ मी दोन चमचे घेतलेत. मी जे म्हटलं होतं की एक पदार्थ टाकते ती बेसन पीठ मी वापरणार आहे. बेसन पीठाऐवजी तुम्ही डाळीही वापरू शकता जर बेसन पीठ आवडत नसेल तुम्हाला तर. आता हे थंड झाले ते मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे. त्या त्याआधी त्यात मी थोडी कोथिंबीर टाकणार आहे. जेवढी कोथिंबीर जास्त टाकली तेवढंही चांगलंच आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच अद्रक मोठे चिरून मी टाकलेले आहेत. आता इथे मी दोन चमचे लाल तिखट घेतले, त्यातलं निम्मं तिखट आत्ता घेणार आहे, काळं तिखट पण निम्मं घेतले आत्ता. त्याच्यानंतर मी इथे धना पावडर घेतला आहे आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. आता हे सर्व असं बारीक होणार नाही म्हणून थोडंसं त्याच्यात मी पाणी टाकून घेणार आहे. पाण्यामुळे जरा थोडंसं पटकन बारीक होईल ग्रेव्ही. आता तेल घेतलं मी पॅनमध्ये आणि जी मिक्सरमधून ग्रेव्ही तयार केलेली आहे ती ग्रेव्ही टाकून घेणार आहे. आपल्याला ही ग्रेव्ही चांगली तळून घ्यायची, म्हणजे तेलात परतून घ्यायचे तेल सुटीपर्यंत. म्हणजे तेल सुटायलं की एकदम छान आपला फ्राय झाला मसाला हे लक्षात येतो. आता त्याच्यात थोडीशी मी हळद टाकून घेतली आहे. हळद टाकल्यानंतर राहिलेले मी आता मसाले टाकून घेणार आहे. ह्याच्यात तुम्ही आता थोडासा मी चिकन मसाला पण टाकलेला आहे. तुम्ही इथे चिकन मसाल्याऐवजी तुम्ही क अंडा करीचे मसालाही मिळतो, तोही टाकू शकता. आणि आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं मसाला राहिला होता, मी त्यात थोडंसं पाणी टाकून तेही टाकून घेतलेलं आहे. आता छान परतून आता पहा त्याला तेल सुटायला लागले एकदम छान असं. पाहताच ती ग्रेव्हीसुद्धा खावीशी वाटायला लागली, इतकी छान ग्रेव्ही झालेली आहे. आता मी थोडंसं त्यात पाणी टाकून घेणार आहे, थोडंसं म्हणजे करी आहे म्हणून एकदम घट्ट पण नाही करायचे आपल्याला, थोडंसं थोडं पातळ करायचं म्हणून थोडं पाणी टाकलेलं आहे. अशा प्रकारे हे ग्रेव्ही आता झालेली आहे. मी थोडीशी उकळी येऊ देणार आहे आणि उकळी आल्यानंतर मी एका पातेल्यात काढून घेणार आहे, कारण ह्याच पॅनमध्ये मला ते अंडे उकडायला ठेवलेले ते अंडे आता मी फ्राय करून घेणार आहे. आता उकडून झालेल्या अंड्याला मी थोडेसे काप केलेले तर चार पाच ठिकाणी, का तर त्याच्यात मसाला आणि जावा आणि छान असं तेलात पण ते परतावे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जास्त वेळ आपल्याला अंडे तेलात एका जागी ठेवायचे नाहीत, कारण ते फुटू शकतं आणि पोळू शकतं म्हणून. आता याच्यात मी थोडंसं हळद टाकले, लाल तिखट टाकले आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि मीठ टाकलेलं आहे, का तर सर्व मसाला ते चिरलेले अंडे आहेत काप केलेले त्याच्यामध्ये आतमध्ये जावं म्हणून आता मी हे थोडंसं ते अंडे फ्राय करून गेलेले. आता ते फ्राय करून झालेले आहेत, त्याच्यात मी आता ही जी आपण अंडा करीची करी केलेली आहे ते टाकून घेऊन छान असं तेल सुटूपर्यंत आणि ती करी अंड्यात जाई जाईपर्यंत आपल्याला थोडंसं उकळून घ्यायचं आहे. असं प्र सर्व अंड्यावर थोडीशी करी टाकली म्हणजे थोडीशी त्या अंडे कापलेले आहेत त्याच्यात आतमध्ये करी जाईल आणि छान चव आपल्याला लागेल म्हणून असं करायचं. आता पहा उकळायला लागले, छान कलर पण यायला लागले, एक एकदम मस्त अंडा करी झालेली आहे. करून पहा, खूप सोपे आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.